सुविधा निर्माण करण्यासाठी येत आहे, आगमन होत आहे, आगमन होत आहे.
हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज कोणतीही सत्ता.
महायुतीचं भाजप पुरस्कृत सरकार राज्यात आणावं लागेल आणि ते महायुतीचं सरकार आणण्यासाठी जसं तुम्ही उदयन महाराजांना मत देऊन इथं परिवर्तन केलं, तसं विधानसभेला भाजपच्या उमेदवाराला मत देऊन इथं परिवर्तन करावं लागेल. ही 25 वर्षाचं जी खोड आहे ती एकट्या धैर्यशील कदम किंवा रामकृष्ण वेताळला उपटणार आहे का? नाही उपटणार. त्यासाठी तुमचा पण हात लागेल आणि मग सगळ्यांनी जर हात लावला, सगळ्यांनी जर जबाबदारी घेतली तर हे खोड उचलतं. पण 100% बदल हा निश्चित आहे, निश्चित आहे. तुम्ही ध्यानात ठेवा की कुठलंही दैवत आता त्यांना पराभवापासून वाचवू शकत नाही, कारण हे लोकांनी ठरवलं. तुम्ही बघा ना, कोणेगावचाच विचार करू आपण बापू, कोणेगावमध्ये लोकांनी ठरवलं. आता हे ठरल्याला किती वेळ पुसून निघेल का लवकर? मनानं ठरवलं, मनानं ठरवलं. इथं बसलेल्या प्रत्येकानं मनानं ठरवलंय. पण मला विनंती करायची आहे की बऱ्याच वेळा दोन तीनदा येऊन बोललोय मी बाकीच्या योजनेवर, त्यामुळं जास्त न बोलता येणाऱ्या विधानसभेला.
साक्षीनं आपण या ठिकाणी परिवर्तन यात्रेची सुरुवात करतोय आणि सुरुवातीला आपण एका कामाचं भूमिपूजन सुद्धा केलं आणि आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहे. आणि या परिवर्तन यात्रेमध्ये सामील असलेले आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय धैर्यशील दादा, कराड उत्तर मंडलाचे कर्तव्यदक्ष मंडलाध्यक्ष सन्माननीय शंकर काका, आमचे सहकारी या जिल्हा परिषद गटाचे नेते सन्माननीय राजेंद्र चव्हाण साहेब, या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय रमेश अण्णा, सन्माननीय राजू काका, सन्माननीय आमचे जितेंद्र अण्णा, सन्माननीय आमचे संदीप भाऊ फौजी.